हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Warm. वॉर्मचा मराठीत अर्थ उबदार, कवोष्ण, ऊन, गरम, उबदार कपडा, उत्साहपूर्वक स्वागत करणे इत्यादी, प्रेमाळ वृत्ती इत्यादी, मैत्रीपूर्ण, स्नेहपूर्ण, दयाळू व प्रसन्न, तजेलदार, रम्य, गरम करणे, कढत करणे, ऊब येणे, तापणे, तापवणे, प्रेम वाटणे किंवा उत्साह येणे होत आहे. वॉर्मला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This jacket will keep your body warm. दुसरा वाक्य आहे, Give me a glass of warm milk. तिसरा वाक्य आहे, Everyone huddled around the fire to keep themselves warm. चौथा वाक्य आहे, She was wonderfully warm and maternal.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.